मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर त्यांच्या खुनाचा कट रचल्याचा आरोप केलाय. यानंतर आता धनंजय मुंडे समर्थक आपल्या नेत्याच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरताना दिसून येत आहेत. बीडच्या सिरसाळा येथे परळी बीड राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आमदार धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आलाय. दरम्यान यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे.
माझं आव्हान आहे की काल जे जरांगेंनी पत्रकार परिषद घेतली अकरा वाजता, त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे आरोप केलेत धनंजय मुंडे साहेबांवरती, धनंजय मुंडे साहेब हे देशाचं नेतृत्व आहे, मी तर महाराष्ट्राचं नाही देशाचं नेतृत्व म्हणतोय, कारण की धनंजय मुंडे साहेब हे अठरा पगड जातीचं नेतृत्व करणारा माणूस आहे आणि त्या माणसाला कुठंतरी डिमॉलिश करायचंय, त्या माणसाला कुठंतरी डिमोटिवेट करायचंय म्हणून हे सगळे बेछूट आरोप करतायत. जी कथित रेकॉर्डिंग व्हायरल झाली अमोल खुने आणि मला वाटतं दादा गरुड या दोघांची एक तर नार्को टेस्ट करा, त्यांचे व्हॉइस रेकॉर्डिंगचे व्हॉइस टेस्ट घ्या, ते ॲक्च्युअल आवाज त्यांचाच आहे का? आणि धनंजय मुंडे साहेबांचं जी रेकॉर्डिंग प्रसारित करताय गंगाधर काळकुटे आणि जरांगे, यांना माझं आव्हान आहे की आपण जी रेकॉर्डिंग व्हायरल केली आहे त्या रेकॉर्डिंग कदाचित सध्या आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे, त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काही होऊ शकतं, कोणाचाही आवाज कुठेही डबिंग केला जातो. त्यामुळे माझा आरोप आहे या रेकॉर्डिंगमध्ये जसं साहेबांनी काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की या रेकॉर्डिंगची कुठेतरी सीबीआय चौकशी व्हावी आणि याची नक्की मुळात जाऊन या प्रकरणाचा तपास व्हावा, जेणेकरून सामान्य माणसाला जो प्रश्न पडलाय की खरंच नेमकं जरांगे खरं बोलतायत की आमदार धनंजय मुंडे साहेब खरं बोलतायत, याची कुठेतरी सत्यता बाहेर यायला पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे.
आपल्यासोबत बाळूकाका किरवले हे पण आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत.